नमस्कार, मी सुशील कांबळे. प्रथमतः सर्व महापुरुषांना मी वंदन करतो आणि जे काय आपल्या महाराष्ट्रामध्ये आता चाललेलं आहे की प्रत्येक महापुरुषाबद्दल अपशब्द वापरणे, त्यांची विटंबना करणे, ह्या ज्या गोष्टी घडायला लागल्या त्या ह्याच्यावरती पहिला माझा जाहीर निषेध आहे. आणि तसेच काल परवा ज्या काही दोन गोष्टी घडल्या की छत्रपतींबद्दल अपशब्द वापरणे किंवा महामानवाबद्दल अपशब्द वापरणे, ह्याच्यामध्ये संबंधित जो तो राहुल सा सोलापूरकर नावाचा जो कोणी व्यक्ती आहे काय तो म्हणजे तसं म्हटलं तर तो मला वाटत नाही की तो माणूस आहे, तो एक माणसामधला एक गावठी डुक्कर आहे. तो काय करतोय, जाईल तिथं घाण करायची आणि घाण खायची आणि घाण बरळायची कामं करतोय. ह्याच्यामध्ये कसं आहे तुम्हाला सांगू का, त्याच्यापेक्षा त्या डुकराबद्दल बोलण्यापेक्षा मला असं म्हणायचं आहे की त्या डुकराला जे कोणी ऑपरेट करणारी फादर डुकरांची जी बॉडी आहे, मदर फादर डुकरांची जी बॉडी आहे, त्यांच्यापर्यंत आपण सर्वांनी गेलं पाहिजे. पहिला त्यांची कान पिळले पाहिजेत आणि त्यांना शासन केलं पाहिजे, त्याच्यानंतर ह्या डुकराला. कारण कसं आहे, ह्याला ऑपरेट करणाऱ्यांना जर करता आपण योग्य ते शासन दिलं सर्वांनी मिळून तर ह्या डुकराला इथून पुढं काय करता पण येणार नाही आणि बोलता पण येणार नाही. ह्याच्यात व्हायला लागले काय की पहिल्यांदा त्यानं छत्रपतींबद्दल बोलला, त्याच वेळेला ह्याची जीभ छाटली पाहिजे होती. म्हणजे त्यानं परत कुठल्याच महापुरुषाबद्दल असा अपशब्द करणे, अपशब्द बोलणे किंवा चुकीचं वक्तव्य करणे ही केलाच नसता. तो स्वतःला एक म्हणजे नट नट समजतोय आणि एक प्रवक्ता समजतोय. त्याच्या डोक्यावरती केस नाहीत, तसंच त्याच्या डोक्यामध्ये मेंदूसुद्धा नाही असं मला वाटते. आणि त्या नीच आणि नालायक वृत्तीच्या माणसावरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि त्याला शासन झालं पाहिजे. असं न होता सरकार त्याला प्रोटेक्शन द्यायला लागलंय आणि त्याच्या पाठीशी उभा राहायला लागलंय. ह्याच्या पाठीमागचं कारण काय आहे ही पहिल्यांदा आपल्या सगळ्यांनी समजून घेऊन त्या गोष्टीला एक गांभीर्य देऊन त्या गोष्टीच्या खोलीपर्यंत जाणं गरजेचं आहे असं मला वाटते. आणि त्या डुकराचा काय विषय आहे, ते डुक्कर डुक्कर आहे, डुकराचं काम असं आहे की जिथं तिथं जाणे आणि घाण करणे आणि घाण बरळणे. पण ह्याला जो कोणी चालवायला लागला ह्या डुकराला त्याच्यापर्यंत जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे आणि त्याला लोकांसमोर आणून त्याला योग्य ते शासन देणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.